रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. रेशन कार्ड धारकांना आता आपला मोबाईल नंबर रेशन कार्ड सोबत लिंक करावा लागणार आहे. फसवणूक टाळण्यासाठी हे करणं गरजेचं आहे. आता कशा प्रकारे फसवणूक होते हे जाणून घेऊया. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बऱ्याच वेळेस रेशन येऊन वाटपही होते, मात्र नागरिकांना त्याबद्दल माहीत नसते. आपले रेशन दुकानदार दुसऱ्याला विकतो आणि जास्त मुनाफा कमवतो, अशा अनेक घटना समोर आल्या आहेत. मात्र आता रेशन दुकानांवर धान्य आल्याचा आणि दुकानावरून धान्य उचलल्याचा मेसेज लाभार्थ्यांच्या मोबाईलवर येणार आहे. त्यासाठी रेशन दुकानात आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांकाची नोंदणी करावी लागणार आहे. रेशन दुकानावरून धान्य घेतल्यानंतर कार्डधारकांच्या मोबाईलवर किती धान्य मिळाले याचा एस एम एस येतो. त्यामुळे रेशन कार्ड आणि मोबाईल क्रमांक लिंक करणे गरजेचे आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या रेशन केंद्रावर जाऊन तिथे ऑफलाईन रेशन कार्डशी मोबाईल क्रमांक लिंक करू शकता. जो नंबर आधार कार्डशी लिंक आहे तोच नंबर तुम्हाला रेशन कार्डसाठी द्यायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर लिंक झाल्यानंतर तुम्हाला त्याचा मेसेज येईल. आता ऑनलाईन कसा जोडायचा ते जाणून घेऊया. सर्वप्रथम राष्ट्रीय अन्न सुरक्षा पोर्टलच्या वेबसाईटवर जा. या वेबसाईटवर क्लिक करा. वेबसाईटवर सिटीजन्स कॉर्नर नावाचा विभाग असेल, तेथे जा आणि मोबाईल नंबरची नोंदणीवर क्लिक करा. त्यानंतर स्क्रीनवर एक नवीन पेज दिसेल. तिथे तुम्ही मोबाईल नंबर आणि बाकी डिटेल्स भरा. टर्म अँड कंडिशन्स अप्लाय करा. सबमिट करा. तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी भरा आणि त्यानंतर सबमिट करा. तुमचा मोबाईल नंबर लिंक होईल. काही वेळा असं होतं की सर्व प्रोसेस करूनही नंबर रेशन कार्डशी लिंक होत नाही. अशा वेळी तुम्ही ration card customer care number एकोणीस सदुसष्ट वर कॉल करून संबंधित माहिती मिळवू शकता. तुम्ही तुमचा मोबाईल नंबर रेशन कार्डशी का लिंक करू शकत नाही हे तुम्हाला कस्टमर केअर नंबरवर सांगितले जाईल. याशिवाय तुम्ही तुमचा मोबाईल नंबर पुन्हा रेशन कार्डशी कसा लिंक करू शकता आणि एस एम एसद्वारे तुमच्या मोबाईलवर सर्व अपडेट्स कसे मिळवू शकता हे देखील तुम्हाला सांगितले जाईल. आता या सरकारच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? रेशन कार्डधारकांची होणारी फसवणूक टाळण्यात सरकारला यश येईल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.